हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत, गेली 9 वर्ष केंद्रप्रमुखांची रिक्त पदे भरती केली गेलेली नाही आहेत आणि त्यामुळे अतिरिक्त ताण यांच्यावरती वाढलेला आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, राज्यात एकीकडे 8 ते 10 वर्ष झाले गेली शिक्षक भरती राबवली नसतानाच शिक्षण खात्यातील दुसरं एक प्रभावी आणि आवश्यक असणारं पद म्हणजे केंद्रप्रमुख पद होय आणि या प्रशासनातील महत्त्वाच्या पदाची जबाबदारी असणारे केंद्रप्रमुखांची रिक्त पदं गेली 9 वर्ष भरली नसल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. याविषयी माहिती या ठिकाणी अशी, शिक्षक भरतीप्रमाणेच केंद्रप्रमुख पदाची भरती गेली 9 वर्ष झालेलीच नाही. जिल्ह्यात केंद्रप्रमुखांची 68 पदे रिक्त असून ती लवकरात लवकर भरण्यात यावीत अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश जिल्हा परिषद केंद्रप्रमुख संघाच्या जिल्हा कार्यकारिणी सभेत करण्यात आल्याची माहिती शिक्षक नेते व जिल्हाध्यक्ष बाबाजी शिर्के यांनी दिली. महाराष्ट्र प्रदेश जिल्हा परिषद केंद्रप्रमुख संघाची सभा जिल्हाध्यक्ष बाबाजी शिर्के यांच्या अध्यक्षतेखाली संगमेश्वर तालुक्यातील धामणी येथे पार पडली. या सभेत राज्यातील इतर जिल्ह्यामध्ये केंद्रप्रमुखांना 1650 रुपयेप्रमाणे प्रवास भत्ता रत्नागिरी जिल्ह्यातील केंद्रप्रमुखांनाही देण्यात यावा असा ठराव या सभेत मंजूर करण्यात आला. तसेच केंद्रप्रमुखांना जॉब चार्टही जाहीर करण्यावर चर्चा करण्यात आली. केंद्रप्रमुखांची पदे रिक्त असल्याने त्यांच्याकडे 2-3 अतिरिक्त पदभार देण्यात आलेले आहेत. या अतिरिक्त पदभारांचे अतिरिक्त वेतन दिले जात नाही, त्यामुळे या अतिरिक्त पदभारांचेही वेतन देण्यात यावे असा आदेश शासनाकडून यावा. तसेच केंद्रप्रमुखांना आदर्श पुरस्कार हा जिल्हा व राज्यस्तरावर देण्यात यावा. केंद्रस्तरावर डाटा एंट्री ऑपरेटरची नियुक्ती करावी. तसेच शिक्षण समितीवर केंद्रप्रमुखांचा प्रतिनिधी घेण्यात यावा अशी मागणीही या सभेत करण्यात आली. केंद्रप्रमुखांची रत्नागिरी जिल्ह्यात 251 पदे मंजूर आहेत. त्यापैकी 183 केंद्रप्रमुख कार्यरत असून 68 पदे रिक्त आहेत. या रिक्त पदांचा अतिरिक्त कार्यभार हा अन्य केंद्रप्रमुखांकडे सोपवण्यात आला आहे. कामाचा खोळंबा होऊ नये यासाठी केंद्रप्रमुख आपल्याकडे दिलेली कामगिरी चोख पार पाडत आहेत. मात्र त्याचवेळी या अतिरिक्त कामाचे अतिरिक्त वेतन मात्र त्यांना मिळत नाही. दिवसेंदिवस कामाचा ताण वाढत चालल्याने जिल्ह्यात केंद्रप्रमुखांची 2010पासून रिक्त असलेली पदे भरण्यात यावीत असा निर्णय या सभेत घेण्यात आला. अशा पद्धतीनं शिक्षण समिती केंद्रप्रमुख प्रतिनिधी यांना हवा आहे. त्याच पद्धतीनं इतर भत्तेसुद्धा जे काही अतिरिक्त काम दिले जातं त्या अतिरिक्त कामाचं वेतनसुद्धा अशीसुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. एकूणच काय तर राज्यामध्ये गेली 9 वर्षे केंद्रप्रमुख भरती झालेलीच नाही आहे. आता ही भरती केव्हा होते हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.